नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे नऊ वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, गेल्या काही तासापासून आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत असून हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांना येलो व ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेला आहे. तर मित्र हो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आपण आता जी सॅटेलाईट इमेज पाहत आहोत ही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे आणि यावरून आपल्याला असं लक्षात येत आहे की जो बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब तयार झालेला होता हा कमी दाब आता आपल्या राज्याच्या दिशेने सरकलेला असून हा आपला विदर्भसोबतच छत्तीसगड आणि मध्य प्रदेश राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या कमी दाबाचा परिणामस्वरूप आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. आपल्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर काल रात्रीपासूनच चंद्रपूर आहे, गडचिरोली, त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सोबतच यवतमाळ आहे, वर्धा आहे, त्यानंतर इकडे अमरावती साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा आज पहाटेपासूनच मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. आज दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर या ठिकाणी आज दिवसभरामध्ये विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या कमी दाबाच्या परिणामस्वरूप आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर नागपूर आहे, चंद्रपूर, गडचिरोली, सोबतच वर्धा आहे, अमरावती, त्यानंतर यवतमाळ या बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच वाशिम आहे, अकोला आहे, या भागात सुद्धा या कमी दाबाचा परिणामस्वरूप आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे हिंगोली आहे, नांदेड आहे, इथे सुद्धा आज या कमी दाबामुळे पावसाची शक्यता आहे. सोबतच इकडे बुलढाणा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची आज दिवसभरामध्ये शक्यता आहे. त्यानंतर कोकण विभागात जर विचार करायचा झाला तर आपल्याला रत्नागिरी आहे, रायगड आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.